संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज अ, त्यांच्या नेतृत्वाखाली Maratha आरक्षण आंदोलन जे चालू आहे त्यात आपण आत्ता दोन दिवसाखाली बघितलं, सरकारने अन्नत्यागी बंद केलेलं होतं तिथलं. आम्ही इंदापूरकर वासियांच्या वतीने एक काल सकाळी आव्हान केलेलं की शहर तालुक्यातून ज्या लोकांना अ, पदार्थ स्वरूपात म्हणजे बिसलरी असेल, अ, बिस्किट असतील, स्नॅक्स असतील, या स्वरूपात ज्यांना मदत करायची त्यांनी आपल्या गुरुकृपा कार्यालय इथं जमा करावी. व आत्ता आपण पाहताय मग आमच्या पाठीशी जो ट्रक आहे तो ट्रक भरून माल आपल्या इंदापूर तालुक्यातून शहरातून अनेक मित्र कंपनीच्या मार्फत इथं माल दिलेला आहे, सहकार्य लाभलेलं आहे. व तसंच यापुढेही देखील जरी काय अडचण उद्भवली तरी इंदापूरकरांच्या वा- वतीने म्हणजे आवर्जून सहकार्य लाभल आणि लोकांचं विशेष सहकार्य इथून भेटल. ही मदत न थांबणारी मदत असेल.